नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर रेठरे धरणची आज आहे यात्रा. रेठरे धरण माझं माहेर आहे. तर यात्रेसाठी मी रेठरेला आलेलो आहे. तर हे हनुमानचं मंदिर आहे. इथली आज यात्रा आहे. तर हनुमान मंदिरचं नवीनच आत्ता बांधकाम झालेलं आहे. कैलासवासी आनंदराव पाटील काका यांची स्वप्न होतं मंदिर बांधायचं, तर त्यांच्या घरच्या लोकांनी ते स्वप्न त्यांचं पूर्ण केलेलं आहे. खूप छान मंदिर बांधलेलं आहे. तर आता यात्रेच्या निमित्तानं यांनी कार्यक्रमसुद्धा ठेवलेले आहेत आणि हा यात्रेतील व्हिडिओ आहे आणि इथं यात्रेनिमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला आहे, त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली टोचली असं न थांबता कंटिन्यू म्हणायचं. फास्ट म्हणायचं मोठ्या आवाजात. ज्या ताईचा उच्चार स्पष्ट येईल, ज्या ताईचा आवाज क्लिअर येईल, न अडखळता सगळ्यात जास्त वेळा म्हणेल ती ताई जाणार पुढच्या राऊंडमध्ये. ठीक आहे, या.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चालते टचईला. काय नाव माऊली आपलं?
शीला निलेश जाधव.
कुठे असता आपण?
मनूमध्ये.
सौ अक्षता सूरज पवार.
काय करता? चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चोटली चोटली, एकच वेळा चोटली. तू आई एवढी का खराब झालं? कसं टेन्शन घेतलंय?
पहिल्यापासून.
मी अशीच अशीच आहे. काय नाव आहे तुझं?
सारिका संदीप पवार.
स्पीकर मोठा आहे की. काय करता आपण?
गृहिणी.
बरं बरं, चालतंय. कसं?
चटणी चोटली, चटईला चटणी चोटली, चटईला चटणी चोटली.
थांबा जरा, जरा भारी वाटते हे. इकडे आहे. थोडक्यात राहिलं, तू जिंकली होती सच बघ. थोडक्यातच, थोडक्यात, नाही तर पहिलाच नंबर होत. Ready, 1 2 3 start.
चटईला चाचणी चोटली, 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 चटईला चोटली, चटईला चाचणी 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 चोटली.
चिंध्या झाल्या त्या चटईच्या. बर, कॉन्फिडन्स बघितला का माऊलीचा? एकदा बी बरोबर नाही. उदे माझच.
गुणाची ग माझी आई, लय भारी लाजते आहे का नाही? काय नाव आई?
सीताराम पवार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही हॅलो, हा. काय करता तुम्ही?
रानातलं.
कोणाच्या?
बाहेर.
आणि तुमच्या?
आमचं पण आहे की.
किती आहे?
थोडं आहे.
थोडं म्हणजे किती आहे सांगा की, थोडं म्हणजे किती आहे? आम्ही काय वाटणी मागावी होती त्यात?
एकर भर.
मग तुमचं सोडून दुसरं करोडपती आहे काय? एक एकर म्हणजे. दादा काय करतात?
दादा पण शेतीच करतात.
किती करतात? किती वर्ष झालं लग्नाला? वाईट झालं. किती वर्ष झाले? किती? 15 वर्ष म्हणत्या. थांबा जरा. त्यांचं लव्ह मॅरेज दिसतंय या. माझा पण इंटरेस्ट वाढला. किती वर्ष झाली? तिच्याकडे कशाला बघत्यास? त्याचा त्याला ठेवलेला मसाल्याचा डबा भावना झालाय.
34.
काय 34?
लग्नाला.
कोणाच्या?
आमच्या.
34 काय झालंय?
मला म्हणजे मी नाही सांगायचं मग मला.
हिला जिनं बोलवलं का नाही तिच्या नरड्यावर बसतोय. आपलं कामच आहे भांडणं लावायचं. बरं आहे, असू दे. चटईला चाटणी चुटली. हा, एक मिनिट. 1 2 3 स्टार्ट.
चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली.
चुचली चुचली या.
पद्मिनी विश्वास पवार.
1 2 3 स्टार्ट.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
शेवटी हळूच टोचवायचं का? नाव?
सुचित्रा तात्यासाहेब धुमाळ.
1 2 3 स्टार्ट.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी
चचली चचली. काय नाव?
निशा राहुल यादव.
1 2 3 स्टार्ट.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला.
चुटली चुटली. या.
गाडगे. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
चुट.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
आता सांगा नाव.
श्वेता सुतार.
काय करता आपण?
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोच.
चटणी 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 चटणी. बघता का त्यांना इकडे बसू? हा, या इकडे. माझ्या काय डोक्यावर टन्नू आलावी, माझ्याकडे बघून हसताय. सांगा नाव.
सुवर्णा कृष्णा पाटील.
हा, 1 2 3 स्टार्ट.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
तुझं नाव?
रवीना रघुनाथ पाटील. चटईला टाचणी टोचली, चटईला चटणी चटणी.
विश्वास पवार. चला ताई, तुम्ही बसा. तुम्हाला एक परत एक संधी देतो. तुम्हाला एक वाक्य म्हणायचं आहे वेगळं. बघा, मी तुम्हाला आउट करणार होतो पण टकलू हैवान म्हणतात. टकलू हैवान गेला साडीवर करून असा. तुमच्या पद्धतीने अभिनय करा. टकलू हैवान म्हणतात मला, टकलू हैवान खुश हुआ. जसं जमेल तसं म्हणा. ठीक आहे, या इकडे. हो, टकलू हैवान आधी घेऊया आपण. रेडी? आई, तुला जमल तसं. थांबायचं नाही, कंटिन्यू म्हणत राहायचं. 1 2 3 स्टार्ट. माईक हातात घ्या तुमच्या.
टकलू हैवान.
हा, टकलू हैवान म्हणतात मला, टकलू हैवान खुश व्हा.
टकलू हैवान म्हणतात मला खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला खुश.
आणि हे काय होतं आधी?
टकलो हैवान म्हणतात मला खुश व्हा. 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 टकलो हैवान म्हणतात खुश व्हा. टकलो खुश व्हा.
झोपत सुद्धा असंच म्हणतोय बघा ही.
टकलो हैवान म्हणतात मला खुश व्हा.
बास्के.
स्टॉप.
त्या टकल्यावरची सगळी केस निघून गेली, एक पण केस राहिला नाही.
होय, राहिलेलं.
ऐक नाही या डायलॉग असा नाही, टकला हैवान म्हणताय टकला खुश असं नाही. हा, या येईल तसं. 1 2 3 स्टार्ट. हा.
टकलो हैवान मला, टकलो हैवान खुश हुआ. टकलो हैवान म्हणतात मला, टकलो हैवान खुश हुआ. टकलो हैवान म्हणतात मला, टकलो हैवान खुश.
होऊ दे निवांत, घरी जाऊन खुश होऊ दे, आम्हाला काय करायचं आहे. या.
हे डेंजर आहे.
म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ. टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ. टकलू म्हणतात मला टकलू हैवान खुश.
नाही नाही, मजा नाही. या.
टकलू हैवान म्हणतात मला खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश व्हा.
हा हा.
टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश व्हा.
टकलू हैवान सुपरमॅनचा दोस्त आहे.
टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश व्हा. टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश व्हा.
आहे का त्यात अभिनय बिभिनय काही? टकलू हैवान म्हणतात मला. सेम तसं करतय म्हणते. तुला शेंबडाच नवरा मिळणार आहे. हा.
टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ. टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ.
टकलू हैवान खुश हुआ.
एवढंच? हा, मग म्हणायचं कंटिन्यू, थांबायचं ना अभिनय करत करत. हा, 1 2 3 स्टार्ट.
टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ.
टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ. टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ.
अजून अजून येते, थोडक्यात राहिले. टकलू हैवान केस विचारायला लागलाय, थांबा जरा. हा.
टकलू हैवान म्हणतात मला टकलू हैवान खुश हुआ.
एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो टकलू हैवान. लावलं की खाली पडतं या टकल्यावर घसरून. हा, या ताई, या तुम्ही तिघे, तुमचं नाव सांगा. आता आजींचा एक खेळ होईल. ज्या ज्या आजी या ठिकाणी आल्या आहेत, सासू आहेत, त्यांचा एक खेळ होईल. सगळ्या सासू, सगळ्या आजी स्टेजवरती येतील. घरी सोडा. इथं अशी करते घरात ना. माऊली, कसं वाटतंय?
छान.
किती वर्ष झाले लग्नाला?
4 वर्ष.
4 वर्षात काय प्रगती? आई म्हणजे आजी?
नाही.
मग?
मम्मी.
मम्मीला आई म्हणते. अच्छा मम्मी, या जरा तुम्ही पण मनोगत व्यक्त करा. आणि बेंगलोरला कार्यक्रम होतात का असे?
नाही, अजिबात नाही.
होत नाही, पहिल्यांदाच झालेले आहेत. बरं बरं बरं. आणि तू इकडे मम्मीचं गाव आहे का हे?
हो.
अच्छा, आणि तुझ्यासोबत अजून कोण कोण आलंय?
इथे तर कोणी नाहीये.
अच्छा, मम्मी पप्पा आणि तू आले.
हा.
बरं बरं. जोरदार टाळ्या श्रेयासाठी होऊन जाऊ देत. खूप मोठं धाडस लागतं स्टेजवरती येऊन बोलायला. माऊली बोला, कसं वाटलं?
हो, खूपच मजा आली. पहिल्यांदाच लाईव्ह प्रोग्राम बघितला असा आणि हिच्या हट्टासाठी मी आले आणि मी इतका एन्जॉय केला, म्हणजे आता असं वाटतं की दरवर्षीच येईन ह्या जत्रेला.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आणि हा हनुमंताचा आशीर्वाद आहे.
आणि दरवर्षी आपण या आमच्या सगळ्या भगिनींना, आपल्या मैत्रिणींना भेटत राहा आणि पुढच्या वर्षी कार्यक्रमात सहभाग घ्या.
नक्की.
आणि कसं वाटलं एकंदरीत, म्हणजे आज एवढ्या सगळ्या महिला ग्रामीण भागातल्या एकत्र आल्या, सगळ्या हसल्या खेळल्या, कसं वाटतं?
हा, इथे जेव्हा मी इथे होते तेव्हापर्यंत असा कधीच कार्यक्रम नव्हता झाला आणि बायका सगळ्या जत्रेच्या वेळी नेहमीप्रमाणे कामात गुंतलेल्या असायच्या. प्रत्येक पाहुणे यायचे, गाडी भरून पाहुणे यायचे, त्यांचंच करण्यात बिझी असायच्या. पण आता इतक्या एन्जॉय करतात आणि सगळ्याच्या सगळ्या आल्या तिथे, त्यामुळे हा खूपच चांगला कार्यक्रम इनिशिएट केलाय गावांनी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या दोघी मायलेकींसाठी. मनापासून धन्यवाद. बसून घ्या, बक्षीस द्या या छोट्या बाळाला. तर पुढच्या वर्षी हा कार्यक्रम घ्यायचा का? मी यायचंय का पुढच्या वर्षी? आपलंच घरी न्या. चला, आपण आता सगळ्या जणी फायनल मध्ये आलेला आहात. 2, 4, 6, 8 जणी आहात. आई, तुला 5व्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं, तू बस. हा, एवढा मोठा बोजा नको घेऊन उभा राहू. हा, उडी मारून गेले बघ. शांत आहे, मुका घेते जाईल कर, लाड तिचा कर. घेतला की. कसं वाटलं सांगा प्रत्येकाने कार्यक्रमात सहभाग घेऊन?
छान वाटलं.
छान वाटलं. किती सलाईन लावल्या होत्या? काय आहे बोलते असं जर कसं वाटलं एवढ्या सगळ्या मैत्रिणी एकत्र आल्या, सांगा बरं.
खूप छान वाटलं.
एवढंच येतंय शिंबूड पुसा कॅमेऱ्यात.
खूप छान वाटलं आणि ह्या वर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम ठेवायला पाहिजे आणि प्रत्येक वर्षी कार्यक्रमाला तुम्हीच यायला पाहिजे.
येस, ऍडव्हान्स काढा वर्गणी. किती माऊली हसते बघा. माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या. आयुष्यात तुम्ही कधी एवढा हसला होता का? मी अगोदरच सांगितलं ना, आयुष्यात हसला नसेल एवढा हसवणार म्हणून.
आम्ही युट्यूबवरले पण सगळे कार्यक्रम
युट्यूबवर बघतात. कोणी कोणी सबस्क्राईब केलं माझ्या चॅनलला?
मी.
तुम्ही केलं, सगळ्यांनी केलं. ज्यांनी नसेल केलं त्यांनी घरी गेल्यावर करा. आजचा हा कार्यक्रम तुम्ही घरी गेल्यावर सुद्धा बघू शकता, त्याचा आनंद घेऊ शकता. कोण कसं नाचलं, कोणी कसं केलं, मी कसं केलं, तुम्ही बघू शकता, कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता.
खूप छान वाटलं आणि दरवर्षीप्रमाणे असाच कार्यक्रम महिलांच्यासाठी होऊ दे. व्यासपीठ महिलांच्यासाठी आज म्हणजे व्यासपीठावर यायची संधी दिली, तशी प्रत्येक वर्षी संधी मिळू दे. खूप छान वाटलं, धन्यवाद.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. या माऊली, बोला.
छान वाटलं, पहिल्यांदाच असा खेळ खेळले. असाच कार्यक्रम दरवर्षी खेळायला मिळो.
का 2 महिन्यात एकदा नको?
मकर संक्रांतीला पण खुले या माऊली. डोहाळ जेवण, लग्न, संगीत, वाढदिवस या निमित्तानं जर कोणता कार्यक्रम असेल आणि तुम्हाला मला बोलवायचं असेल त्या कार्यक्रमात फनी गेमसाठी, अँकरिंगसाठी, तर माझा नंबर तुम्हाला गुगलवरती, यूट्यूबवरती सुद्धा मिळेल. बोला.
खूपच कार्यक्रम हा छान झाला.
अच्छा, मी तिकडे बघतो. हा.
मी कार्यक्रम बघायला आले, पण मला असं वाटलं की आपण भाग घेऊया, नंबर येऊन दे नाही तर न येऊन दे, पण आपण व्यासपीठावर जाऊन आपलं धाडस करूया. तसेच सर्व महिलांनीही भरपूर प्रमाणात धाडस केलं आणि तसेच नितीन गवळी सरांनीही खूप प्रयत्न केला आम्हाला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
क्या बात है, वा वा वा. या माऊली.
हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम मला खूप आवडला आणि मी कायम लोकमत सखी मंचमध्ये भाग घेते आणि तुम्ही येताय लोकमत सखी मंच इस्लामपूर.
होय होय, जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ देत. तुम्ही असता प्रत्येक कार्यक्रमाला.
होय.
क्या बात है.
गोळवाडीवर पण.
हो, या, हळूच बोला. या. खेळ आहे तळ्यात मळ्यात. ठीक आहे, आपण सगळे खेळू शकतो, एकदम सोपा खेळ आहे. या, शिकवतो मी. या या व माऊली, या पुढं सगळ्या. ये बाळा, कुठे असते तू? रेठरे धरणला. कितवीला आहेस?
पाचवी.
बोला. Thank you.
जसं पुरुषांना एन्जॉय करायला मिळतो तसा महिलांना पण एन्जॉय करायला मिळाला.
ये क्या बात है. पुढं.
महिला ह्या कार्यक्रमासाठी सहभागी राहिल्या व एन्जॉय पण केला व व्यासपीठावर येण्याची त्यांना संधी मिळाली. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
क्या बात है, जोरदार टाळ्या. काय नाव तुझं?
सई सचिन पाटील.
सई, कितवीला आहेस तू?
आता सातवीला गेले.
इथे तळ्यात मळ्यात हलकाय म्हणून वर जाते जरा ते असं आहे. तळ्यात तळ्यात मळ्यात. मजबूत आहे ना हे स्टेज? एक एक बिल्डिंग आहे बारकी आहे. त्यांना आणि वर काढायची जेसीबी आणा.
खाली बस, खाली.
चला, हा पुढं तळ्यात, माग मळ्यात. आता तुम्ही मळ्यात थांबलाय, मी शिकवतोय. तळ्यात मळ्यात तळ्यात मारायची. हा, तला लेट उडी मारली की आउट. मळ्यात एकदाच पदर खोचून घ्या. हा, अडकून पडायचं नाही त्यात. हं? चला, करू सगळे आउट. हा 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 हा, काही एखाद्याच्या वाईट आउट पाहिजे असते या. चला, मी फसवतो, फसायचं नाही. सुरुवात सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात त्याला तिकडं पलीकडे उभा करा त्या आईला. आई तू पलीकडे जा, तू आई आतमध्ये ये. त्याला लई जागा लागत्या त्या आईला. हा हा, आता पलीकडे जागा कमी आहे, तू बाबा पलीकडे सर. हा, ते म्हणतोय कॅच. या हुवा हुवा टकलू हैवान खुश हुआ. मळ्यात कशी एक एक डुलत्या बघितलं काय? तळ्यात मळ्यात मळ्यात टाटा या. मळ्यात मळ्यात फुटते. तळ्यात टाटा. चला माऊली या. नाही चालणार या. तुम्ही अर्धा लिंबू या बाजूला थांबा. ताई तुम्ही आतमध्ये या. नाही नाही नाही, चला 5 जण राहिले, नो संधी, या आतमध्ये या. मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही अर्धा लिंबू म्हणून खेळणार असाल तर खेळा. अर्धा लिंबू हो. त्या अर्धा लिंबूमुळे बाकीचे कसे आउट होतात बघा. त्यांच्याकडे बघू नका. काय ते खाली पाठवू त्यांना, काय करू आहे? चला सगळं जनमताचा कौल. उगाच पावसात बेडक्या खुश झाल्या का? हा रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. <laughs> सगळे हलके हलके राहिले बघा. चला तळ्यात मळ्यात. मला हे आवडलंच. ऑलिम्पिक मध्ये होतं मागच्या जन्मात ते. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जोरदार टाळ्या. थांबा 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 थांबा. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस या ताईने मिळवलेलं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. रेडी? तळ्यात. या सोड किती कसं दिसतंय बघ बरं. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जोरदार टाळ्या. जावा ताई. दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. भारती जयसिंग पाटील यांना पाचव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यात येत आहे.
सारिका संदीप पवार.
जोरदार.
प्रियंका राहुल पाटील, तिसरा नंबर.
चौथा. घरी गेल्यावर शिजवायचं. दर वर्षाला ते जाते म्हणते. मी घेऊन जाऊ का? माझी बायको खुश होईल. बायको खुश व्हा.
रवीना रघुनाथ पाटील, दुसरा नंबर.
या वा वा. पहिल्या क्रमांकाची मानाची पैठणी जोरदार टाळ्या आकांक्षा ताईंसाठी होऊन जाऊ देत. आकांक्षा ताई ठरलेल्या आहेत 2024च्या रेठरे धरणच्या. तुमचं वाटोळ कुठं आहे? वाटोळ आलंय का इथं?
हे माहेर आहे.
अच्छा, कोण आलंय तुमच्यासोबत?
आत्या वगैरे आहेत आज.
आत्या उचला या. आत्याच्या आईला म्हणणार. या आत्या, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे ना हे उचलेल म्हणून? हलका आहे गणपती तसा. हा, या आकांक्षा ताईसाठी होम मिनिस्टर. ताई असा हात वर करा मस्त पैकी. घ्या रे फोटो. ते बघ कसं बघतंय. ठेवा ठेवा ठेवा. आणि पैठणी पाठवून देतो मी. चालतंय ना?
चालतंय.
नातवा विश्वास आहे का नाही?
आहे.
नक्की काय?
नक्की.
शांताईला माझ्याकडून पैठणी देणार मी पाठवून. जोरदार टाळ्या शांताईसाठी होऊन जाऊ देत. उद्या देतील तुला हर्षवर्धन पाटील साहेब बाबा. उद्या पोच होणार पैठणी. डान्स करूया ना एक सगळेजण? चला.